रसिकहो नमस्कार. सध्या उन्हाळ्याची काहिली खूप वाढतीये आणि या उन्हाळ्यात स्वतःची आणि स्वतःच्या त्वचेची तसंच एकूणातच आहाराची काय काळजी घ्यायची याविषयीचा हा एपिसोड मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. हा एपिसोड शेवटपर्यंत बघा, कारण या एपिसोडमध्ये आपण वैद्य अमोल सप्तर्षी यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांनी अशा काही टिप्स दिल्यात की जेणेकरून हाच नाही तर पुढचे अनेक उन्हाळे सुसह्य होऊ शकतील. नमस्कार मंडळी, दिवसेंदिवस उन्हाळा खूप वाढतोय आणि सध्या मेच्या एकदम मध्यावरती आपण आहोत, तर अतिशय प्रचंड उन्हाळा पुण्यात सुद्धा जाणवतोय. तर या उन्हाळ्याचा कळत नकळत शरीरावर पण खूप परिणाम होतो आणि आतून शरीर जर थंड ठेवायचं असेल तर त्यासाठी काय करता येईल हे जाणून घेण्यासाठी आज मी आली आहे वैद्य अमोल सप्तर्षी यांच्याकडे.
नमस्कार.
आणि वैद्य अमोल सप्तर्षींची गेली 25 वर्षाहून अधिक काळ पुण्यामध्ये प्रॅक्टिस चालू आहे, तर त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आज आपण हा उन्हाळा अधिक थंडा थंडा कूल कसा करता येईल याविषयी. अमोल, तुमचं आजच्या एपिसोडमध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि सांगा आम्हाला की हा उन्हाळ्याची काहिली इतकी वाढतीये तर यासाठी आपण काय करू शकतो?
आता ऊन खूप वाढत चाललंय. तुम्ही जर पाहिलं तर यापूर्वी कधीही पुण्यामध्ये 42-43 डिग्रीपर्यंत तापमान गेलेलं नव्हतं, परंतु आत्ता हे तापमान खूप झपाट्याने वाढत आहे. पहिली गोष्ट आज करायची ती आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. आपली स्वतःची काळजी कशा पद्धतीने घ्यायची आहे, तर आपल्या शरीराचं तापमान 36 अंशाच्या आसपास असतं. ते 41पर्यंत जाऊ नये, बाहेरच्या वातावरणातल्या उष्णतेने ते अजून वाढून त्रास होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. उष्माघातासारखा त्रास होऊ शकतो, तो टाळण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, जे आपल्या शरीराने आपल्याला दिलं आहे ना, आपण आधी त्याचा विचार करू. शरीराने आपल्याला आपलं स्वतःचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी घाम येणाऱ्या त्वचेची खूप मोठी देणगी दिलेली आहे. घाम येतो, एक पाण्याचा युनिफॉर्म लेअर स्किनवरती राहतो आणि त्याच्यामधनं त्याचं उष्णता बाहेर पडण्यासाठी मदत होते. आपलं शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी त्याचा खूप छान उपयोग होतो. मग घाम येण्यासाठी पहिलं काय आवश्यक आहे, तर घाम येण्यासाठी शरीरामध्ये पुरेसं पाणी असणं आवश्यक आहे. म्हणून पाणी पिण्यावरती व्यवस्थित भर द्यायचा. पण घामामधनं नुसतं पाणी बाहेर जात नाही, घामामधनं जास्त प्रमाणामध्ये क्षार बाहेर जातात. मग हे क्षार परत आपल्या शरीरामध्ये आले पाहिजेत, यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. मग एक क्षार परत आपल्या शरीरामध्ये येण्यासाठी सरबत पिणे हा खूप मोठा उपाय आहे की ज्याच्यामध्ये मीठ, साखर आणि पाणी हे 3 कंटेंट असतात आणि एक टेस्ट मेकर म्हणून कुठला तरी पदार्थ वापरला जातो. पण कुठल्या तरी पदार्थाच्या ऐवजी जर तुम्ही नैसर्गिक आंबट पदार्थ वापरला तर तो तुम्हाला तुमचं उष्णतेशी फाईट करण्यासाठी खूप चांगली मदत करतो. मग या दिवसात आपल्याकडे अवेलेबल काय असतं, कैरीचं पन्हं, कारण आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. नंतर चिंचेचं पन्हं करतात. चिंचेचं पन्हं ही एक खूप मोठी वेगळी गोष्ट आहे. तुम्ही जर ॲसिडिटी वगैरे खूप जणांना होत असते, काही जणांना कॉन्स्टिपेशन पण असतं, उन्हाळ्याचा त्रास खूप जास्त होतो. जर चिंचेचं पन्हं करून प्यालात तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन पण होत नाही आणि शरीरातली उष्णता पण अतिशय उत्तम पद्धतीने नियंत्रित राहते. चिंचेचं पन्ह करण्यासाठी फक्त 3 गोष्टी लागतात, चिंच, गूळ आणि मीठ. लक्षात ठेवा, यात साखर घालायची नसते. चिंचेचा गर काढून घेतात, जसं चिंचेचं पाणी बनवण्यासाठी बनवतात तसं चिंचेचा गर काढून घ्यायचा, त्याच्यात गूळ आणि मीठ घालायचं, छानपैकी ग्लासभर सरबत करायचं. उन्हाच्या वेळेस एक ग्लासभर सरबत प्यालात तुम्ही की तुमच्या शरीरातली उष्णता नियंत्रित राहण्यासाठी खूप छान मदत होते. माझ्या क्लिनिकमध्ये मी लोकांना सरळ सांगत असतो, जर तुम्ही मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने रोज एक ग्लास चिंचेचं सरबत प्यालात तर तुमच्या शरीरात साठणारं सारं पित्त उन्हाळ्याच्या कालावधीमध्येच निघून जातं, मोशनद्वारे निघून जातं. ते निघून गेल्यामुळे तुम्हाला पुन्हा पुढचं वर्षभर ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. एकाच वेळेला आपण 2 फायदे करून घेऊ शकतो. तसंच आपण कैरीचं पन्ह पण करू शकतो, कोकमचं सरबत पण करत असतो. ते कोकमाचं सरबत पण छानपैकी मदत करत असतं. ॲक्च्युली जर तुम्ही पाहिलं तर कोकण किनारपट्टीवरती तुम्ही गेलात तर साधारणपणे 35-37च्या दरम्यान तापमान असतं. उष्णता भरपूर जरी असली तरी समुद्राच्या जवळ असल्यामुळे 35-37च्या वरती तापमान जात नाही. तिथे कोकमचं सरबत खूप छान मदत करतं. पुण्याचं वातावरण गेले आता 40च्या जवळपास, 40-42च्या दरम्यान जात आहे. अशा वेळेला तुम्हाला चिंच आणि कैरीचं पन्ह खूप छान मदत करेल. अधिक उष्ण वातावरणात तुम्ही जाल तेव्हा धुळे, जळगाव यासारख्या ठिकाणी 44 अंशापर्यंत तापमान जातं. तिथे लोक फालशाचं सरबत करून पितात. ते सरबत प्याल्यानंतरही तिथल्या उन्हाळ्याशी फाईट करणं त्या लोकांना खूप सोपं जातं. आपला एरिया ठरवायचा आणि आपण कुठलं सरबत प्यायचं हे नक्की करायचं. कुठल्याही वातावरणात असा चिंचेच्या सरबता इतकं टँगी, टेस्टी आणि मन प्रसन्न करणारं सरबत कुठलं नसतं. पिऊन तर बघा, तुम्हाला नक्की उन्हाळ्यावरती छानपैकी मात करता येईल आणि वर्षभर ॲसिडिटी पण होणार नाही. चिंचेचं सरबत हे तुम्ही करून ठेवू शकता आणि ते करून ठेवून नंतर वापरणं सहज शक्य असतं. जे असं सांगतात ना की आम्ही रोज तयार करून घेऊ, फ्रेश करून घेऊ, त्यांच्याकडनं काही ते पाळणं होत नाही. हा माझा काही वर्षाचा अनुभव आहे.
हां, बरोबर आहे.
काही जण करतातही, पण सर्वांनाच ते जमेल असं काही शक्य नाही.
नाही.
त्यामुळे एकदाच तुम्ही करून ठेवलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला एक चांगली क्विझन पण मिळू शकेल की ते टिकाऊ कसं होईल म्हणून करावं, किंवा काही ठिकाणी रेडीमेड पण मिळतं.
बरं.
फक्त लक्षात घ्यायचं, रेडीमेड घेताना ते चिंचेचा सॉस स्वरूपात दिलं जातं की ज्याच्यामध्ये तिखट मीठ घातलेलं असतं.
हां, हवंय, बरोबर आहे.
आपल्याला ते नसलेलं हवं आहे.
खूप मस्त डॉक्टर, सरबताची आयडिया खरंच खूप छान आहे. शरीराला आतून थंडावा सरबताने निश्चित मिळेल. पण उन्हाळ्यामध्ये सतत सरबत पिणं किंवा पाणी पिणं, तर सतत पाणी पिलं जातं, पाणी पाणी होतं आणि त्याचा परिणाम कुठेतरी भुकेवर पण होतो. काहीतरी टेम्पटिंग खावंसं वाटतं, चटपटीत खावंसं वाटतं. तर आपण यानंतरचा प्रश्न मला डॉक्टर तुमच्यासाठी हा आहे की नेमकं आहाराचं काय नियोजन केलं पाहिजे की जेणेकरून ॲसिडिटी पण होणार नाही आणि ऊन पण त्याच्याने आतनं गरमी पण होणार नाही.
उन्हाळ्यामध्ये खूप हीट वाढल्यामुळे आपल्याला जसा वॉटर लॉसचा त्रास होत असतो, त्याचबरोबर आपले जेवण पण खूप कमी झालेलं असतं, अग्निमंद झालेला असतो.
मग त्याला परत जागेवर आणण्यासाठी काय करायचं, तर एक सिंपल सूप मेथड वापरायची. रोज एक कुठलं तरी सूप प्यायचं, त्या सूपमध्ये थोडीशी मिरे पावडर टाकायची की जेणेकरून तुम्हाला भूक छान लागेल. उन्हाळ्यामध्ये जे काही थोडंसं अजीर्ण झाल्यासारखं वाटत असतं की अन्न लवकर लवकर पचत नाही, त्याला लवकर पचण्यासाठी एक छोटासा सपोर्ट म्हणून थोडेसे मिरे टाकायचे. अगदी सोपी आयडिया असते. मक्याचं कणीस आणायचं, सरळ उकळत्या पाण्यामध्ये किसून टाकायचं, त्याच्यामध्ये थोडीशी मिरे पावडर टाकायची, उत्तम सूप तयार होतं. हे सूप घ्यायचं, त्याने तुमची भूक पण वाढणार आहे, तुम्हाला बऱ्यापैकी पाणी पण मिळणार आहे, मक्याच्या कणसामधनं चांगल्यापैकी स्टार्च मिळणार आहे. आता दुसरा तुमचा प्रकार येतो की तुम्हाला जेवण काय करायचं, कमी जेवायचं का, किती वेळाला जेवायचं. याच्यामध्ये सोपी आयडिया जर फॉलो केली तुम्ही की जेव्हा वातावरणात गारवा आहे तेव्हा छानपैकी जेवण करून घ्यायचं. मी जनरली लोकांना सांगत असतो, सकाळी 7:30 वाजता व्यवस्थित पोटभर ब्रेकफास्ट करायचा, दुपारी 1:30 वाजता लंच लाईट ठेवायचा आणि रात्री 8:30-9 वाजताचं जेवण मात्र अगदी व्यवस्थित जेवण करायचं. त्या गारव्यामुळे तुम्हाला जेवण पण सुसह्य होतं, जेवण पचायलाही चांगली मदत होत असते आणि चांगली मध्ये खूप अंतर राहिल्यामुळे खूप कडकडून भूक लागलेली असते, त्यामुळे तुम्ही छानपैकी जेवण करू शकता. काही जणांना जिम करणारी मुलं असतात, व्यायाम करणारी मुलं असतात, त्यांना या दिवसात काय खायचं याचा खूप मोठा प्रश्न असतो. जर हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर एक सोपी आणि सुंदर आयडिया आहे, ती फक्त उन्हाळ्यातच करता येते. माणसाच्या हाडांची वाढ ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप चांगली होते. तुम्ही बघा, तुमच्याकडे खूप साऱ्या आठवणी असतील की माझी उंची वाढली ना ती आंबे खाल्ल्यामुळे उंची वाढली, माझी उंची वाढली ना चिंचा खाल्ल्यामुळे वाढली, कोकम खाल्ल्यामुळे वाढली. काही नाही, उंची ही उन्हाळ्यात वाढत असते, हा साधा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे तो. मग या दिवसामध्ये छानपैकी आपली उंची वाढावी आणि हाडांच्या मधलं नरिशमेंट वाढावं, यासाठी आपण एक सोपा उपाय करू शकतो. छानपैकी करकचून व्यायाम करायचा. जी मुलं जोर बैठका मारत असतील, काय नाही 200 जोर 200 बैठकापर्यंत उत्तम व्यायाम करायचा, पोटभर आंबे खायचे आणि त्यावरती एक ग्लास दूध प्यायचं ब्रेकफास्टच्या वेळेस. याच्यामुळे सारं न्यूट्रिशन तुमच्या बोन्समध्ये डिपॉझिट होतं, तुमचं वजन वाढतं पण दिसत नाही. हा खूप मोठा फायदा तुम्ही या दिवसामध्ये अचीव्ह करू शकता. नुसताच उन्हाळा त्रासदायक असतो असं नाही, उन्हाळा लाभदायक पण असतो आणि त्याच्या लाभांचा जर तुम्ही विचार केला ना तर तुम्हाला पण आवडेल या उन्हाळ्यामध्ये फिरायला.
खूप मस्त आहे की भरपूर आंबे खाऊ शकता, <laughs> कारण की उन्हाळा is equal to आंबा. तर आंब्याचा खूप जणांना असं वाटतं की आंबा खाऊन वजन वाढेल किंवा या दिवसांमध्ये आंबा खाल्ला तर वजन वाढू शकतं. तर हे तुम्ही खूप छान सांगितलं की उन्हाळ्यात आंबे खाऊ शकतो, पण मोस्टली आंबा म्हणजे व्यायाम करायचा आणि मग आंबे खायचे असं आहे, नाहीतर आमरस पुरी मस्त <laughs> चापून खाल्ली तर निश्चितच वजन वाढणार आहे या गोष्टीने.
मग आंबा खायचा, डायरेक्ट आंबा आणि गाढ झोप.
सो ही एक छान टिप आहे. दुसरं मला असं विचारायचं आहे की एकूणातच बाहेर खूप ऊन आहे आणि आपण समजा ठरवलं जरी की आपण कामानिमित्त बाहेर पडतो 10 ते 6, तर नाही पडायचं बाहेर, तर मग घरात राहणाऱ्यांनी काय काळजी घ्यायची आणि ज्यांना बाहेर कामानिमित्त पडावंच लागतंय तर त्यांनी काय काळजी घ्यायची औषधाच्या स्वरूपात? म्हणजे औषध म्हणजे ॲक्च्युली औषध नाही, पण आयुर्वेदिक काही गोष्टी आहेत की ज्या घेतल्याने तुमची बॉडी आतून कूल व्हायला मदत होते, तर याविषयी काय सांगाल?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनशैलीमध्ये थोडेसे बदल करायला लागतात. तुम्ही जर आत्ता बाहेर ऑब्झर्व केलं रस्त्यावरती, ते एक ट्रेंड आहे मुलांचा काळे कपडे वापरण्याचा.
हां, राईट.
काळे कपडे खूप जास्त प्रमाणात उष्णता शोषून घेतात आणि मग त्यांना उन्हाळ्याचा प्रचंड त्रास होतो.
करेक्ट, करेक्ट. बरोबर.
आपल्याला शाळेत शिकवलेच आहे, पांढरे कपडे वापरा, तुम्हाला त्रास होणार नाही.
करेक्ट.
छानपैकी पांढऱ्या लाईट शेडमधले कपडे वापरायचे की जेणेकरून सनलाईट ॲब्सॉर्ब होणार नाही, त्याचं रिफ्लेक्शन होईल, रिफ्लेक्शन झाल्याचा तुम्हाला फायदा होईल, कमीत कमी गरम व्हाल.
बरोबर. करेक्ट. बरं.
ही पहिल्या लाईनवरती काम करायचं. दुसरं, तुम्ही सरबत वगैरे छान पिणार आहात. उन्हाच्या वेळेमध्ये बाहेर पडणार असाल तर छानपैकी ग्लासभर पाणी पिऊन आणि आपल्याकडे एक पाण्याची पूर्ण भरलेली बाटली घेऊनच बाहेर पडणार आहात.
बरोबर आहे.
तसं बाहेर पडू नका. शक्य झालं तर उन्हाच्या वेळातली कामं टाळून ती संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळेस करण्याचा प्रयत्न करा.
करेक्ट.
काही कामं तुम्हाला जर जमत असतील तर छानपैकी ऑनलाईन कामं करा, घराच्या बाहेर पडण्याचं टाळा. उष्णतेच्या संपर्कात तुम्ही किती वेळ येता यापेक्षा सडन टेम्परेचर डिफरन्समध्ये तुम्ही किती वेळ जाता हे खूप महत्त्वाचं असतं.
हां, म्हणजे एसीमधनं डायरेक्ट उन्हात, हां, किंवा उन्हातनं डायरेक्ट एसीमध्ये.
एसीमधनं डायरेक्ट उन्हात गेले तर तुम्हाला हीट स्ट्रोक होईलच.
करेक्ट. हां.
हीट स्ट्रोक होईलच. म्हणून तुम्ही जर अगदी एसी ऑफिसमधून दुपारी बाहेर पडणार असाल, ठीक आहे, 5 मिनटं जिन्यात थांबा, 5 मिनटं पार्किंगमध्ये थांबा, पार्किंगच्या बाहेर येऊन थोड्याशा सावलीमध्ये, पण रस्त्यावरती, पण सावलीमध्ये अशा पद्धतीने थांबा की जेणेकरून तुमच्या शरीराला त्या टेम्परेचरशी जुळवून घेण्यासाठी थोडा अवधी द्या.
करेक्ट.
तो अवधी दिल्यानंतर तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये जा आणि तुमची कामं करा. कामं करत असताना लक्षात ठेवा, संपूर्ण शरीर कव्हर करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. हल्ली सनकोटसुद्धा डार्क कलरचे मिळतात, <laughs> पण तुम्ही मात्र प्रकर्षाने पांढरे स्वच्छ कपडे वापरा.
हो, हो, हो.
स्वतःला हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. खूप उन्हाळी लागल्यासारखा किंवा असा त्रास होत असेल तर साधं धणे जिऱ्याचं पाणी, म्हणजे अर्धा चमचा धणे अर्धा चमचा जिरे हे ग्लासभर पाण्यामध्ये मिसळून ठेवले आणि एक तासापर्यंत त्याचं पाणी प्यालं तरीसुद्धा उन्हाळी लागल्यासारखे प्रकार कमी व्हायला खूप छान मदत होते. रेडीमेड मिळणाऱ्यांच्यामध्ये गुलकंद मिळतो, तो गुलकंद खा, स्वतःला हायड्रेटेड ठेवा.
हां.
काही प्रकारचे लाडू असतात, ते लाडू पण तुम्ही ट्राय करू शकता.
बरं.
आता काही मध्यंतरी माझं एक अशी बोलणं झालं, त्यांनी साखर घालून लाडू करण्याच्या ऐवजी ग्लुकोज पावडर घालून लाडू केले होते.
बरं.
त्यामुळे तो लाडू तोंडात टाकल्यावरती एकदम असा थंडावा येतो.
ग्लुकोज पावडरचा जसा थंडावा येतो तसा तो लाडूचाही थंडावा येतो, तेही तुम्ही करू शकता.
करेक्ट. हां. Correct, correct. तर खास उन्हाळ्यात येणारे गुलकंदासारखे आहेत, गुलकंद.
गुलकंद आहे, उसाचा रस तुम्ही पिऊ शकता जास्तीत जास्त ठिकाणी.
करेक्ट. उसाचा रस. डायबिटीसवाली लोक पण उसाचा रस पिऊ शकतात.
डायबिटीसवाल्यांनी खूप काळजी घ्यायची असते, उसाचा रस प्यायचा नसतो, आंबे जरा बेतानी खायचे असतात आणि जी जी काही फळं तुम्हाला खूप खावीशी वाटते त्याला अर्ध्यावरती समाधान मानायला शिका.
हं. हं. हं.
नाहीतर खूप पेशंट असे असतात की उन्हाळा संपल्यानंतर पावसाळ्याच्या तोंडाशी त्यांच्यावरती खूप सारी पथ्य, खूप सारे औषधांचा मारा करावा लागतो शुगर कमी करण्यासाठी.
हं. बरं. हं.
ही आपल्याला आंबा वर्षातनं एकदाच येतो हे पूर्ण मान्य आहे, परंतु जर तुम्ही संयम ठेवला तर तुम्ही यावरती छानपैकी मात करू शकता.
हां. बरोबर. अमोल, तुमचं म्हणजे तुम्ही बॉर्न अँड बॉटअप पुणे आहात, बरोबर आहे?
हां. हो.
तर पुणे हे एकेकाळी थंडाव्याचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं. सगळीकडे झाडी होती. कॅनल रोड म्हणा, प्रभात रोड म्हणा, भांडारकर रोड, या सगळीकडे प्रचंड झाडांची गर्दी होती.
हो.
पण असं अचानकपणे पुण्यात इतका 42-43 तापमान कधीच मला असं वाटतं की जाणवलं नाही.
हो.
पण गेल्या 2-2.5 वर्षापासून हे प्रमाण झपाट्याने वाढतंय. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली शरीरावर परिणाम होतातच आहे, तो भाग तर आहेच. पण नेमकं तुम्हाला काय वाटतं की ह्या भविष्यात उन्हाळ्याचं प्रमाण वाढण्याचं काय कारण आहे किंवा कशा गोष्टी घडू शकतात पुढे जाऊन?
आता काय झालंय पुण्यामध्ये, पूर्वी बंगल्यांची संख्या खूप जास्त होती, त्यामानाने सोसायटींची संख्या कमी होती.
कमी होती. हं.
प्रत्येक बंगल्यामध्ये 2-3 2-3 झाडं होतीच.
हं.
आता झालंय असं, ती बंगले जाऊन तिथे झाले सोसायटीज, अपार्टमेंट होतात, तिथे जास्तीत जास्त जागेचा वापर केला जातो.
करेक्ट.
मग ही झाडं कुठे गेली?
हं.
झाडं नष्ट झाली.
हं.
मग तुम्हाला जर सहज शक्य असेल आणि पुढचा उन्हाळा अधिक सुखकर बनवायचा असेल तर दोन गोष्टी तुम्ही स्वतः करू शकता.
बरं. हं.
त्याचं म्हणजे काय की एक झाड लावण्याचा प्रयत्न करा.
हं.
एक झाड लावण्यासाठी तुमच्या एरियामधले स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, कुणाला तरी मदतीला घ्या.
हं. हं.
एकट्याचं काम नाही हे लक्षात ठेवा, हे समाजाचं काम आहे आणि कुणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय होणार नाही.
नाहीये, नाहीये. बरोबर आहे. हं.
त्यामुळे दुसरा पुढाकार घेईल याची अजिबात वाट बघू नका, स्वतःहून प्रयत्न करा आणि एक झाड रस्त्यावरती किंवा रस्त्याच्या कडेला किंवा फुटपाथवरती एक झाड लावण्याचा प्रयत्न करा.
हं. हं.
ते एक 3 वर्षापूर्वी टिळक रोडवरती खूप झाडं लावली आणि ती झाडं आता छानपैकी वाढलेली आहेत.
हं.
पण ह्याच्यामध्ये तिथे राहणाऱ्या लोकांचं आणि स्थानिक दुकानदारांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. लॉकडाऊनच्या फेजमध्ये लोक कॅन घेऊन जाऊन झाडांना पाणी घालून येत होती, त्यांनी ती झाडं जगवली. रस्त्यावरती जाणाऱ्या येणाऱ्या झाडाच्या फांद्या मोडणारे काही कमी नसतात, त्यांच्यापासून झाडाचं रक्षण केलं आहे म्हणून ती झाडं आज मोठी होत आहेत. त्या सगळ्यांचा आभार आहे. पण आता पुन्हा आपण प्रयत्न करायला हवा. आपल्याला 42 डिग्री आज झाले तर 44 होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपल्या परिसरामध्ये छानपैकी झाडं लावूयात. तळजाई टेकडीवरती महानगरपालिकेने खूप छान सोय केलेली आहे, खड्डे खणून दिलेले आहेत, खड्ड्यांना ड्रीप करून दिलेलं आहे. तुम्ही तिथे झाडं लावायची गरज आहे. महापालिकेने झाडंसुद्धा आणून दिलेली आहेत, तुम्ही तुमच्या नावाने झाडं लावून ठेवू शकता. पण याही बरोबर तुम्ही एक काम करा, एक झाड आणायचं, असं झाड आणायचं की ज्याची फळं माणूस खात नाही, परंतु पशुपक्ष्यांना प्रचंड आवडीने खातात. उदाहरणार्थ भोकराचं झाड, उमराची फळं माणूस खात नाही पण पक्षी अत्यंत आवडीने खातात.
बरं. हां. आवडीने खातात.
वडाची फळं, पिंपळाची फळं, अशी सगळी फळं झाडं आणायची. एक देशी झाडं 1 ते 1.5 वर्ष आपल्या घरी सांभाळायची.
देशी झाडं थोडक्यात. हां. बर.
1-1.5 वर्षामध्ये ते झाड सेल्फ सफिशियंट होतं, त्याला रोज पाणी घालायची गरज उरत नाही.
हं, हं, हं.
1 वर्षानंतर तुमच्या जवळपासच्या डोंगरावरती ते झाड लावायचं.
बर.
पावसाळ्याच्या दिवसात त्याला पाणी घालण्याची काहीही गरज नसते. एकदा ते झाड जर तुम्ही जून जुलैच्या आसपास लावलं आणि त्यांनी ती दिवाळी क्रॉस केली, परत त्याला कधीही पाणी घालायची गरज नाही.
हं. हं.
झाड अतिशय उत्तम वाढेल.
वाह! सही आहे. हं.
याला काही वेळेला बकऱ्या किंवा डुक्कर ते खाऊन टाकतं, त्याचं नॅचरल फूड आहे.
हं.
पण मग शक्य झालं तर त्याला पिंजरा करून देतात. पण पिंजरा करणं हे थोडं खर्चिक काम असतं. म्हणून मी म्हटलं की कुठला तरी नगरसेवक, आमदार यांची मदत घ्या, की जेणेकरून महानगरपालिकेतर्फे किंवा उद्यान विभागातर्फे तुम्हाला फ्री पिंजरे मिळतील की ज्याच्यामध्ये तुम्ही झाड लावू शकता.
हं, हं. हां. बरोबर आहे. So true. हं.
आपल्याला भविष्य चांगलं घडवायचं असेल तर आज प्रयत्न केले पाहिजेत.
बरोबर.
प्रत्येक कुटुंबाने एक झाड लावलं तरी निश्चित पुढच्या वेळेसचा उन्हाळा सुसह्य असेल.
क्या बात है! खूप सुंदर. आणि जसं तुम्ही शरीराची काळजी कशी घ्यायची हे तर ह्याच्यातनं सांगितलंच आहे गप्पा मारता मारता, पण एकूणातच पर्यावरण संतुलित ठेवलं तर उन्हाळा सुसह्य होईल आणि उन्हाळा सुसह्य झाला तर ते आपल्यासाठीच बेटर आहे.
खूप फायदेशीर आहे.
म्हणजे गो ग्रीन जी मोहीम आहे ती राबवण्याची खूप गरज आहे.
Go green.
So thank you so much, आज तुम्ही वेळ काढला आणि माझ्या या चॅनलसाठी छान टिप्स दिल्या माझ्या सगळ्या प्रेक्षकांना. सो पुन्हा एकदा तुमचे आभार. तर आज वैद्य अमोल सप्तर्षी यांनी सांगितलेल्या टिप्स वापरून आपला हा उन्हाळा निश्चितच सुसह्य होईल यात शंका नाही. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे मंडळी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही अजून उन्हाळा कूल होण्यासाठी काय काय करता हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगणारच आहात. आणि येस, असे काही हटके व्हिडिओ पाहायचे असतील आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा असा एक वेगळा विषय घेऊन तुमच्या भेटीला मी अनुष्का येणारच आहे. तोपर्यंत नमस्कार.